दहा वर्षीय वर्ग चौथीमधील विद्यार्थी आर्यन जयेश चव्हाण याच्या अंगावरून लोखंडी सिमेंट पाईप गेल्याने त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली पुसद तालुक्यातील तांडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील विद्यार्थी होता इनापूर येथील रहिवासी असलेले विद्यार्थ्याचे वडील जयेश चव्हाण हे पत्नीच्या गावी सासरवाडी तांडा येथे राहावयास आले होते घरची परिस्थिती बेताची असल्याने ते ऊसतोड कामगार म्हणून काम करीत होते आणि आजही ते ऊसतोडीसाठी बाहेरगावी गेले होते आणि पत्नीचे आई वडील यांच्याकडे आर्यन राहत होता वडसद गावाशेजारी असलेल्या शेतामध्ये क्रिकेटची पीच सिमेंट पाईपने तयार करत असताना त्या टाइप खाली येऊन आर्यनचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडली उसद ग्रामीणचे ठाणेदार यांनी पंचनामा केला आज उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदन करण्यात आले शाळेत व गावात एकच शोककळा पसरली होती प्रतिनिधी विजय काळे पुसद यवतमाळ